सातारा जिल्ह्यात सातशे नव्याण्णव शाळांपैकी सातशे तेरा शाळा सुरू, अठ्ठावीस हजार सहाशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी लावली हजेरी. सोमवारपासून शाळा सुरू करण्याच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील इयत्ता नववी ते बारावीच्या सातशे नव्याण्णव शाळांपैकी सातशे तेरा शाळा सुरू झाल्या असून या शाळेमध्ये तब्बल अठ्ठावीस हजार सहाशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. जिल्ह्यातील शाळा सुरू होण्याची टक्केवारी एकोणनव्वद पॉईंट चोवीस असल्याची माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेश क्षीरसागर यांनी दिली. शाळा सुरू झालेबाबतची तालुकानिहाय माहिती पुढीलप्रमाणे. कराड तालुक्यातील एकशे बेचाळीसपैकी एकशे तेहतीस शाळा सुरू झाल्या. कोरेगाव तालुक्यातील पासष्टपैकी एकोणसाठ, खटाव तालुक्यातील सत्तरपैकी पासष्ट, खंडाळा तालुक्यातील पस्तीसपैकी एकतीस, जावली तालुक्यातील छत्तीसपैकी बत्तीस, पाटण तालुक्यातील एकोणसत्तरपैकी अडुसष्ट, वाई तालुक्यातील सत्तावन्नपैकी एकोणपन्नास, महाबळेश्वर तालुक्यातील बावन्नपैकी सव्वीस, सातारा तालुक्यातील एकशे पंचवीसपैकी एकशे तीन, माण तालुक्यातील अडुसष्टपैकी सदुसष्ट व फलटण तालुक्यातील ऐंशीपैकी ऐंशी शाळा सुरू झाल्या. जिल्ह्यातील सातशे नव्याण्णव शाळांपैकी सातशे तेरा शाळा सुरू झाल्या असून या शाळांमधील एक लाख पन्नास हजार सातशे नव्याण्णव विद्यार्थ्यापैकी अठ्ठावीस हजार सहाशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. जिल्ह्यातील सत्तावन्न हजार दोनशे सेहेचाळीस पालकांनी आपल्या पाल्यास शाळेस पाठवण्यासाठी संमती दर्शवली आहे. दरम्यान शाळा सुरू झाल्यानंतर माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेश क्षीरसागर यांनी देऊर येथील विद्यालयास तर उपशिक्षणाधिकारी रवींद्र खंदारे यांनी सातारा येथील विद्यालयास भेट देऊन पाहणी केली. तब्बल आठ महिन्यानंतर शाळांची घंटा वाजली असून लवकरच विद्यार्थी संख्येतही वाढ होईल असे मत माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केले. दरम्यान सातारा जिल्ह्यातील शिक्षकांच्या कोरोना चाचण्या घेण्यात आल्या. यामध्ये नव्वद शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बाधित असल्याची माहिती समोर आली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.